श्रीराम समर्थ. नवरात्री तिसरा दिवस, तिसरी माळ. देवीचे आध्यात्मिक, अधिभौतिक, अधिदैविक रूप वर्णन आपण पाहतोय. देवी चंद्रघंटा. पिंडज प्रवरारूढा चंडकोपास्त्र कैर्युता प्रसादम तनुते मह्यम चंद्रघंटेती विश्रुता. भावार्थ, पिंडज म्हणजे वाघ, बिबट्या किंवा बिबळ्याला संस्कृतमध्ये पैंडक म्हणतात. त्याच्यामध्येही प्रवर म्हणजे श्रेष्ठ, अधिक भयंकर, ताकदवान अशा वाघाला जिने आपले वाहन केले आहे. आणि चंड कोप म्हणजे भयंकर असा क्रोध, आदिशक्तीचा कोप आणि त्या कोपाला विविध शस्त्रास्त्र यांची जोड मिळालेली आहे. अशी दैत्यावर आक्रमण करायला सिद्ध असलेली चंद्रघंटा नावाने प्रसिद्ध असलेली देवी माझ्यावर खूप प्रसन्न हो. तिची माझ्यावरची प्रसन्नता विस्तार पावो, वाढो. पौराणिक संदर्भ, अधिदैविक रूप. नवरात्रातील या दुर्गेच्या चंद्रघंटा रूपात देवीने जो मस्तकावर मुकुट धारण केलेला आहे तो अर्धचंद्राकृती घंटेच्या आकारासारखा आहे, म्हणून तिचे नाव चंद्रघंटा आहे. देवी पार्वतीचा शंकराशी विवाह ठरल्यानंतर भगवान शिवशंकर वरात घेऊन आले. अर्थातच अकराळ विक्राळ भूत प्रेत गणांचीच ती वरात होती. वरातीतले ते भयंकर लोक आणि तो सगळा प्रकार पाहून पार्वतीची आई मैनावती घाबरून गेली. तेव्हा तिला धीर देण्यासाठी, आईची भीती घालवण्यासाठी आणि लग्नासाठी म्हणून पार्वतीने म्हणजे दुर्गेने अतिशय सुंदर, सौम्य आणि प्रसन्न रूप धारण केले. ते प्रसन्न सुंदर रूप पाहून आई मैनावती आणि इतर सर्वजण शांत प्रसन्न झाले. पुढे प्रसंगानुसार याच चंद्रघंटा देवीने राक्षसांचा संहारही केला. देवीच्या या रूपाचा उपासकही तिच्या वाघासारखाच निर्भय होतो. देवीचा भक्त जिथे जातो तिथे सर्वांना निर्भयतेचा अनुभव येतो, असे वर्णन पुराणांमध्ये आहे. देवीचे हे तृतीय रूप सौम्य व प्रसन्न असल्याने भक्तांना भयमुक्त करते आणि कृपाप्रसादाचे दान देते. आध्यात्मिक रूप, आपल्या अनेक वृत्ती आहेत. कधी आपण रागावतो, कधी शांत असतो, कधी खुश असतो. या वृत्ती एक एक प्रकारच्या शक्तीच आहेत. या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः असे आपण म्हणतोच. विचलित न होता, उत्तेजित न होता, उद्विग्न अस्वस्थ न होता शांत आणि प्रसन्न राहायला मन फार बलवान असावे लागते. त्या शांत भाव स्वरूप शक्तीला आपण चंद्रघंटा देवीच्या साकार रूपात नवरात्रीच्या पर्वकालात पूजनीय मानले आहे.
शरीराने, मनाने, बुद्धीने क्रिया करण्यास शक्ती लागते. तीच अनेक रूपांनी अवतार घेणारी देवी होय. शरीराबाहेर सृष्टीतही शक्ती असल्याशिवाय वनस्पती वाढू शकणार नाहीत, चंद्र सूर्य काम करू शकणार नाहीत. इतकेच काय, पृथ्वीसुद्धा आपल्याला धारण करू शकणार नाही. गुरुत्वाकर्षण शक्ती तर आपल्याला माहीत आहेच. म्हणजे आपल्याला स्वतःसाठी व्यवहारात आणि विश्वात जिकडे तिकडे शक्तीशिवाय काही अर्थ नाही, असा हा शक्तीचा बोलबाला आहे. आधिभौतिक रूप. मंदिरातील देवीची मूर्ती, तिची आभूषणे, परिसर, फुलांनी सजलेले देवीचे ते रूप आपल्याला या साध्या डोळ्यांनी दिसते, ते देवीचे आधिभौतिक रूप होय. आपल्या शरीरातील म्हणजे आध्यात्मिक आणि सृष्टीतील म्हणजे आधिभौतिक आणि पौराणिक म्हणजे अधिदैविक अशा तीन अंगांनी देवीचे हे स्वरूप पाहण्याचा आपण प्रयत्न केला. ईश्वराचे कोणत्याही रूपात पूजन करू शकतो. उपासना स्वातंत्र्य आपल्या भारतीय संस्कृतीची सबंध जगाला दिलेली फार अतिशय मोठी देणगी होय. आज चंद्रघंटा स्वरूपिणी देवी आपले सर्वांचे सर्वस्वी मंगल करो ही नवरात्राच्या तृतीय दिनी तिच्या चरणी प्रार्थना. संकलन संपादन सुनील जोशी, पुणे. श्रीराम जय राम जय जय राम.